इंग्रजांच्या काळात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पाठीमागे पोलिसांचा ससेमिरा होता, त्यामुळे ते भूमिगत होत. पण पोलिसांच्या हातावर तुरी देऊन त्यांच्या गावोगावी सभा सुरू होत्या. एका रात्री खानापूर तालुक्यातील एका गावात सभा होती. या सभेची माहिती कोणीतरी फितुराने पोलिसांना कळवली. त्यामुळे सभा सुरू असतानाच पोलिसांनी छापा टाकला. पण सगळे लोक एकदम उठल्यामुळे नाना पाटील व त्यांचे साथी पोलिसांच्या तावडीत सापडले नाहीत. मग रानावनातून काट्याकुटी तुडवेत त्यांचा प्रवास सुरू झाला. रात्रभर उपाशीपोटी चालत होते ते. त्या काळाखोहात ते किती चालले त्याचं त्यांनाच माहिती. कोंबडा आरवला तेव्हा ते एका गावात आले होते. घराघरातून जात्याची घरघर ऐकायला येत होती. गावातील माता भगिनी जाग्या होऊन जातेवर दळणं दळत होत्या. एका घरासमोर जाताना त्या घरातील दळण दळणाऱ्या भगिनीच्या गाण्यातून नानांना त्यांचे नाव ऐकायला आले, म्हणून ते थांबले. लक्षपूर्वक आतील गाणे ऐकायला लागले तर ती बाई, नाना पाटील हा माझा भाऊ आहे, तो देशासाठी लढत आहे, माझे आयुष्य नानाला दे, त्याच्या जीवाला काही बरं वाईट होऊ नये असं मागणं जात्यावरील गीतातून देवाकडे मागत होती. तिचा तोच स्वर भिडत होता. खूप जिवंतपणा होता त्या गाण्यात. नानांनी ते गाणं ऐकलं आणि हा महाराष्ट्राचा क्रांतिसिंह तिथंच ढसाढसा रडायला लागला. आपल्या साथीदारांना म्हणाला, बघा कोण कुठला हा नाना पाटील, पण या खेड्यातील ही अनोळखी बहीण तिचं आयुष्य मला द्यायला तयार झाली आहे, जिनं माझा अजून चेहराही पाहिलेला नाही. त्या घरामधून येणारेच गाणे जसं जसे कानावर पडायला लागले तसे हे सर्व क्रांतिकारक रडायला लागले. मग त्यांनी दारावर थाप मारली. त्या भगिनीने दार उघडले. दारात असणाऱ्या माणसांना पाहून तिने विचारले, का हो, कोण तू आम तुम्ही आमच्या मालकाकडे आलाय, उठवू का त्यास? ताई, मला तुलाच भेटायचं आहे. तू आता ज्याला आयुष्य मागत होतीस तोच तुझा भाऊ मी नाना पाटील. ताई, तुझ्यासारखी बहीण पाठीशी असल्यावर कोण माझ्या केसालाही धक्का लावणार नाही, काळजी करू नकस. साक्षात नाना पाटील समोर पाहिल्यावर ती हरकून गेली. त्या आनंदाच्या भरात काय करावं आणि काय नको तिला झालं. तिनं नवऱ्याला जागं केलं. एका शेजारणीला बोलवून तिनं पटपट जेवण बनविलं. सकाळी सकाळी भाकरी, चटणी, दही असं जेवण तयार करून भुकेल्या भावांना वाढलं. जेवत असताना या मंडळींना आतून हुंदका दाटत होता. आपल्याला कधीही न पाहिलेली बहीण आपल्यावरून आयुष्य ओवाळून टाकायला तयार होतंय हे पाहून ते गहिवरत होते. जेवण संपले. नाना व त्यांचे सहकारी जायला उठले. ती बहीण पुन्हा रडायला लागले. म्हणाली, जीवाला जपा. आता कोणालाच शब्द फुटत नव्हते. ते वाट चालत होते. बरंच अंतर गेल्यावर नाना म्हणाले, अशी माणसं जर आपल्यासोबत असतील तर ह्यो नाना देशासाठी हजार वेळा मरायला तयार आहे. मित्रांनो, सच्चे नेते होते तेव्हाच, त्यामुळे त्यांना सच्चे अनुयायी मिळत होते. असे भाग्य आजच्या नेत्याला मिळेल का? आज नेत्यासाठी आयुष्य द्यायला तयार होणारी बहीण आहे काय? कशी असणार? नेतेही क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यासारखे हवेत. लेखक संपत मोरे, मुलुख माती.